सातपूर कॉलनी स्वरूप विद्या सोसायटी आनंद छाया स्टॉप या ठिकाणचे हेमंत जगताप यांच्या तक्रारीनुसार साईराज जगताप उर्फ आरव याला सहा जूनच्या रात्री पावणे अकराच्या दरम्यान शटल कॉक खेळत असताना अज्ञात दोन इसमांनी काळ्या ॲक्टिवावर येत विनाकारण मारहाण करीत जबरदस्तीनं गाडीवर बसून पळून नेण्याचा प्रयत्न केला असल्याची घटना सातपूर कॉलनी परिसरात घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी सातपूर पोलिसांमध्ये तीनशे त्रेसष्ट आणि पाचशे अकरा कलमांप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत अधिक माहिती अशी की साईराज हा रात्री पावणे अकराच्या दरम्यान सहा जूनला शटलकॉक खेळत असताना दोन इसम काळ्या ॲक्टिवावर आले आणि त्यांनी काही विचारणा न करता साईराजला मारहाण करत असताना स्थानिक महिलांच्या लक्षात ही गोष्ट आली आणि महिलांनी आरडाओरडा केल्यानं पुढील अनर्थ टळला. या दोन इसमांनी पळ काढला. याबाबत पुढील तपास सातपूर पोलीस करत आहेत.
का चार मुलं आलेले होते.
हं.
तर अं, आमच्या प- म्हणजे बिल्डिंगमधला मुलगा आहे, ते संध्याकाळचे नाही का पोरं थोडंसं जेवण खावण झाल्यावर फिरतात वगैरे, असं आम्हाला काय वाटलं, आम्ही चक्कर मारायला गेलो, आम्हाला वाटलं खेळत असतील बुवा. तर पण ते दो एक एका मुलाने नाही का त्याचं तोंड दाबलेले होतं मागून आणि एक मुलगा त्याला खूप बेदम मारत होता आणि बळजबरी नाही का त्यांना गा- गाडीवर बसवायचा प्रयत्न करून त्याला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होते. मग ते कशामुळे घे- घेऊन जात होते आणि कशामुळे ते आम्हाला काही माहिती नाही. फक्त आम्ही आता
किती वाजेची घटना आहे ही?
साडे दहा वाजले असते.
साडे हां साडे नाही पावणे अकरा झाले ते, पावणे अकरा अकरापर्यंत.
साडे दहा पावणे.
ना त्या साईला गाडीवर बसवत होते आणि एकदम बिगर जबरी करत होते त्याला बसायची गाडीवर मारून मारून.
आम्ही कॉलनीत चक्कर मारत होतो.
काय प्रकार झाला? हं.
आमच्या खालचा स- साई आहे ना, आम्ही म्हणजे साई होता तो, दोन पोरं आले, त्याला लई मारलं मारलं आणि त्याने गाडीवर बसवलं गाडीवर बसवलं.
हं.
मी त्याच्या मम्मीला आवाज दिला, पूजा पूजा. मग माझ्या मुलीचं नाव बी पूजा आहे, तिला वाटलं त्यांच्या मुलीला आवाज देत आहे. मग ती काही लवकर आली नाही, तेवढ्यात ते पळून गेले दोघं तिघं.
मारायचं.
आता मला काय माहिती नाही ना ते, मी नाही माहिती ना मग.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.